Hello बच्चो, आज आपण पाहणार आहोत सहा अंकी संख्याची ओळख. याच्या पहिले मी व्हिडिओ स्टार्ट करू, तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि सोबत दिलेली जी बेल आयकॉन आहे त्याला पण दाबून घ्या, कारण की मी जेव्हाही असे मॅथ्सचे रिलेटेड व्हिडिओ टाकेन ते तुम्हाला सर्वात पहिले त्याचे नोटिफिकेशन मिळून जाईल आणि ते व्हिडिओ तुम्ही पाहू शकाल. व्हिडिओला लाईक करून द्या आणि आपल्या जवळपास असलेल्या सर्व मित्रांना शेअर करा, त्यांना पण दाखवा. चला तर आपण व्हिडिओला तर पाहूया सहा अंकी संख्याची ओळख.
चला सुरुवात करूया.
त्याच्यासाठी इथं आपल्याला एक कन्व्हर्सेशन दिलं आहे, ते आपण पाहू घेऊया. शिक्षक, एखादा चारचाकी गाड्याची किंमत किती असेल? अजय, अंदाजे 6-7 लाख रुपये. शिक्षक, तुला लाख म्हणजे नक्की किती माहिती आहे का? अजय, लाख रुपये म्हणजे जास्तीत जास्त ना, 10,000पेक्षा जास्त ना. शिक्षक, होय, तेच आपण शिकूया. 99 प्लस 1 केलं म्हणजे किती होते? अजय, 1000. शिक्षक, आता 99,000 असे लिहायचे तुला माहीत आहे, त्यात आणखीन 1000 मिळवले की 100,000 होतात, यालाच 1 लाख म्हणतात. विजय, 99 9999 अशी प्लस 1 बेरीज करून 10,000 रुपये मिळतात. त्याची आपण 10,000चे स्थान तयार केले होते, ते लाखासाठी सुद्धा स्थान करता येईल का? हो, तर 99,999 प्लस 1 ही बेरीज करून पाहूया. येते. हाताचे मिळवतात मिळता हजाराचेही डावीकडे लाख म्हणजे 1 या लक्ष याचे स्थान तयार केले आणि शेवटच्या हाताचे 1 लक्ष या स्थानी नवीन स्थानावर लिहिलेल्या बेरीज करून आलेल्या संख्या 1 लक्ष किंवा 1 लाख अशी वाचतात. 99999 प्लस 1 तर याची बेरीज 10 0 हातच्याला 1 10 0 हातच्याला 1 0 असं करून आपण 1 लाख लिहू शकतो. विजय, किसा काकाच्या एक जुनी मोटर 2.5 लाख रुपयांना मिळाली. 2.5 म्हणजे 2 आणि अर्धा हेच माहीत आहे, पण 2.5 लाख म्हणजे किती? शिक्षक, 1 लाख म्हणजे 100,000, तर अर्धा लाख म्हणजे 50,000, कारण 100च्या निम्मे 50. विजय, 2.5 लाख म्हणजे 2,000, 2 लाख आणि 50,000. आता ही संख्या अक्षरात लिहा बरं. 2,50,000. 100,000 म्हणजे 1 लाख हे आपण पाहिले. 100 रुपयाच्या 1000 नोटा असतील तर किती रुपये होतील? 100 रुपयाच्या 1000 नोटा एकत्र करून 1 लाख रुपये होतील. सहा अंकी संख्याचे वाचन. 2,35,705, तर याला वाचू शकतो आपण 2,35,705. 8,00,363, 8,00,363. 3,07,899, 49, 5,30,735. अशा प्रकारे सहा अंकी संख्या आपण लिहू आणि वाचू शकतो. सहा अंकी संख्या अक्षरात लेखन. 8,09,043 या संख्येत लक्ष या ठिकाणी 8, हजाराची स्थानी 9, दशक स्थानी 4 व एकक स्थानी 3 आहेत. हजार व शतकांनी काही नाही म्हणून या स्थानावर 0 लिहायचे, म्हणून 8,09,043 ही संख्या 8,09,043 अशी लिहायची. इथं आपल्याला विचारलं होतं 8,09,043 लिहायचं आहे, तर आपल्याला 8 लक्ष, तर 8 लक्ष हे 9,000 म्हणजे 0 आणि 9 आणि 43 अशी ही लिहावी लागेल. संख्या अंकात लिहिताना प्रथम सर्वात मोठ्या स्थानावरील अंक लिहावा, त्यापेक्षा लहान अशा प्रत्येक स्थानावर 1 ते 9 यापैकी योग्य तो अंक लिहावा. एकदा स्थानावर अंक नसेल तर त्या स्थानावर 0 हा अंक लिहावा. एखाद्या स्थानावर अंक नसेल तर त्याच्या ठिकाणी आपण 0 लिहू शकतो. 8,09,043 ही संख्या आपण अशा प्रकारे लिहिली, अशी लिहायची, ती 89,043 होते व ते अचूक आहे, म्हणून आपण 8,09,043 ही संख्या 8,09,043 अशी लिहितात. येथे दश हजार या स्थानावर 0 लिहावे लागले. इथे दश हजार स्थानावर आपल्याला 0 लिहावे लागले. दुसरा पॉईंट, 4,20,500 या संख्येत हजार स्थानी, दशक स्थानी व एकक स्थानी 0 लिहावा लागेल, म्हणून 4,20,500 ही संख्या 4,20,500 अशी लिहावी लागणार. उदाहरण संग्रह 3. याच्या पहिले आपण उदाहरण संग्रह सोडवायला सुरुवात करू. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि सोबत दिलेली बेल आयकॉन दाबून घ्या आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. चला तर पाहूया प्रश्न क्रमांक पहिला. संख्या वाचा व अक्षरात लिहा. ह्या ज्या 10 संख्या दिल्या आहेत त्या आपल्याला अक्षरात लिहायच्या आहे आणि वाचायच्या आहे. तर ह्या सगळ्या 10 संख्या आपण अक्षरात लिहू आणि वाचूया. चला तर पाहूया. चलिए इन संख्याओं को अक्षर में लिख लेते हैं. पहले वाली संख्या है हमको लिखते हैं 7,65,000 65,234.
234। ये हो गई हमारी पहली संख्या। हम इसको 7,65,234 भी लिख सकते हैं। उसी तरह दूसरी संख्या को हम लिखेंगे 2,73,000 73,225। तिसऱ्या संख्येला लिहू आपण 3,27,000 27,001। याला लिहू आपण चौथ्या संख्येला 8,875,000 75,375 375। पाचव्या संख्येला लिहू आपण 1,50,437। याला लिहू आपण 2,03,174। सातव्या संख्येला लिहू आपण 6,47,851। या आठव्या संख्येला लिहू आपण 9,00,999। नवव्या संख्येला लिहू आपण 5,75,000 10. 10 नंबरच्या संख्येला लिहू 4,03,005. अशा प्रकारे आहे आपल्या पहिल्या प्रश्नाचं सर्वांचं संख्येचं अक्षरी. प्रश्न दुसरा, संख्या वाचा व अंकात लिहा. या संख्या आपल्याला वाचायच्या आहे आणि अंकात लिहायच्या आहे. 1,35,855. तर याला आपण लिहूया 1,35,855. याला आपण लिहू 1,35,855 अशा प्रकारे अंकात. 7,27,000. तर 7,27,000 लिहायचे आहे आपल्याला. 7,27,000 अशा प्रकारे लिहू. 4,25,300 याला लिहू 4,25,300. 9,09,099. तर याला लिहू 9,09,099. 7,49,365. 7,49,365. 8 लाख. तर 8 लाख डायरेक्ट आपण असं प्रकारे लिहून घेऊ. अशा प्रकारे आहे दुसऱ्या प्रश्नाचं. प्रश्न तिसरा, 0 ते 9 यापैकी प्रत्येकी अंक एकदाच वापरून 6 अंकी आणि 5 अंकी संख्या तयार करा. तर आपण एकदाच अंक वापरून आणि संख्या लिहू. तर 9 8 7 5 4 ही झाली आपली 5 अंकी संख्या अंक वापरून. दुसरी लिहू आपण 6 अंकी. तर 8 9 0 8 7 5 4 ही झाली आपली संख्या 5 अंकी. अशा प्रकारे आपण भरपूर संख्या लिहू शकतो 0 ते 9 अंकाचा वापर करून. तर अशा प्रकारे होते आपलं उदाहरण संग्रह 3चे तिन्ही प्रश्नाचे उत्तरं. सर्व प्रश्नाचे उत्तरं तुम्हाला भेटले असतील. तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत दिलेली बेल आयकॉन आहे त्याला दाबा. जेव्हाही मी असे व्हिडिओ टाकन तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन भेटून जाईल. व्हिडिओला लाईक करून द्या आणि आपल्या मित्राला शेअर करा. तर व्हिडिओ पाहण्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप आभार.